Wagon-Rचा नाद नाही करायचा आणि Wagon-R चालकांचा तर अजिबात नाही करायचा. चलो चलो, तुम्ही बघू शकता सिद्धार्थला वाटतंय रिवॉल्ट आहे, पण मला असं वाटतंय की मला
मला वाटतं रिवॉल्ट असेल. तुला काय वाटतंय? हाँ, डिस्टेंस बना के रखना है, ज्यादा पास नहीं जाना है और राइट साइड में गाड़ी.
यस ऐसा लगता है आज का व्लॉग लंबा हो जाएगा.
How to do vlogging in public.
जायचंय त्याला.
ठीक आहे, त्याला घाई झाली आहे, त्याला जाऊन देऊ आपण पुढे. ठीक आहे. तो गाईज, आपण आता चाललोय सोसायटीमध्ये आणि सोसायटीमध्ये जाताना आपल्याला लागतो एक रेल्वे रूळ आणि तिथं पडले फाटक. सो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये आणि आज आपण जाणार आहोत निरेला. सो सकाळी सकाळी उठलो, आंघोळ केली आणि तेवढ्यात मित्राचा फोन येऊन गेला होता की मिसळ पडलेला. आपला एक मित्र आहे इंद्रजीत पवार लोणंदमधला आणि तो म्हणाला निरेला येतोस का मला पिकअप करायला. सो आज विषय असा आहे की तो येतोय पुण्यावरून आणि त्याला गाडी लावायची सर्व्हिसिंगला निरेमध्ये त्याची आणि मग तिथून त्याला मी पिकअप करून लोणंदला घेऊन येणार. सो येस, नाश्ता करूया आणि निघूया निरेच्या दिशेने आपल्या मित्राला पिकअप करायला. ठीक आहे, सो बघूया काय काय होतंय पुढे. मॅटर तर चालत असतो, काय नवीन मॅटर तुमच्याकडे काय मॅटर चालू आहे? चॅम्पियन्स ट्रॉफी बघताय का नाही? कालच एक मॅच झाली आहे पाकिस्तान वर्सेस न्यूझीलंड आणि न्यूझीलंड ने पाकिस्तानला हरवलेलं आहे आणि आपली मॅच आज आहे इंडिया वर्सेस बांगलादेश. सो बघूया आता काय होतं आहे. बाकी ऑन the way काय काय इन्सिडंट्स, काय काय ॲडव्हेंचर्स, काय काय सीन्स होत आहेत ते बघूयाच आपण या व्लॉगमध्ये. ठीक आहे, आणि चलो निरेला जाऊन येतोय. निरेला हा मित्राला घेऊन येतोय.
निराला होय. बरं बरं, ठीक.
येतोय का?
नाही, काम आहे मला.
ठीक आहे ठीक आहे, चल.
बोल दे भाई, बहुत धूप है.
जॅकेट घालून थांबलाय बॅकड. Okay, Vega. So guys, we have Vega helmet here and Safari's bag.
Another one Vega. चलो अब जंगल.
So guys, आपण आलेलो गाडी मराठी करतोय सध्या, हिंदी पण करतोय.
तर आपण गाडी लावलेली आहे. मराठीत आहे का हिंदीत आहे?
सो गाईज, कशात करायचं सांगा तुम्ही. जाता मराठी करायचं का हिंदीत करायचं?
बता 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 भाई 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 मेरा भाई बता भाई, प्लीज प्लीज बता मेरा बता बता बता।
तू सुन के क्या करेगा यार? तू क्या बोलेगा? अच्छा अच्छा अच्छा.
चलो, गाडी लावलेली आहे आपण सर्व्हिसिंगला.
ठीक आहे. सो आपण आलो नाही आणि इंद्रजितला आपण केलेला आहे पिकअप.
आणि
तो आलेला आहे पुण्याहून.
येस, thank you for pickup.
<laughs>
पुण्यावरून खास गाडी सर्व्हिसिंगला आलेलो आहे मी, खास सर्व्हिसिंगला आलेलो आहे
का सर्व्हिसिंगला आलाय भैया? ओके, सो गाईज, तुम्ही आलाय कधी लोणंदला सर्व्हिसिंगला? बघ निरेला, सॉरी.
<laughs> निरेला.
सो यामाचं ऑथराईज शोरूम अजिंक्य मोटर्स निरेमध्ये, तिथे गाडीला
यामाचं ऑथोराइज शोरूम आहे आणि गाडीला पहिल्यापासून तिथंच सर्व्हिसिंग करतो, त्यामुळे दुसरीकडे गाडी मी लावत नाही कुठं, मला आवडत नाही, फक्त मी तिथंच करतो सर्व्हिसिंग.
तिथे सर्व्हिसिंग करतो. सो हां हां ओके.
त्यामुळे खास मी सर्व्हिसिंग करायला आलेलो आहे.
हो, सर्व्हिस सिरियसली म्हणजे मला वाटलं जोक मग.
सिरियसली नो. चलो, कुर्सी की पेटी बांध लो. संपला विषय.
संपला विषय ब्रो.
येस,
काय मॅटर आहे?
Matter close.
बच्ची के दिल में
मॅटर बिटर काय नाही, ID दाखवलं की मॅटर क्लोज.
Matter close.
तर मग आता खूप दिवसातून सिद्धांतसोबत राईड करत आहे आणि मला आता सीट बेल्ट लावायची गरज अजिबात भासत नाहीये, त्यामुळे खूप चांगलं वाटत आहे.
<laughs>
लास्ट ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल आमचा सातारचा.
आपण सातारचा ब्लॉग मध्ये बघितला असेल तुम्ही त्याला.
<laughs> आम्ही सीट बेल्ट लावून बसलो होतो कारण सिद्धार्थ खूप खतरनाक अशी ड्रायव्हिंग करत होता.
<laughs> Yes bro.
Yes,
so नीरजच्या आपण नदीवरती आहे आता.
सो आपण आज हे शिकलो की practice makes perfect.
Practice makes perfect. Yes, आज हमने क्या सीखा?
Yes yes, चलो.
ये सीखा हमने गाइस.
इथं आपला अगोदर टोल नाका असायचा,
टोल नाका तो पडलेला आहे काही तिथं ऍक्सिडेंट झालेला, त्यामुळे त्या काढून टाकलं.
तो आता गायब झालेला आहे. येस,
समोरची गाडी कुठली आहे?
समोरची गाडी इलेक्ट्रिक आहे, तुम्ही बघू शकता.
इलेक्ट्रिक आहे. मला वाटतं रिवॉल्ट असेल.
सिद्धार्थला वाटतंय रिवॉल्ट आहे, पण मला असं वाटतंय की मला काहीच वाटत नाहीये.
तुला काय वाटतंय?
<laughs> आणि कधी कधी तो पण खास पुण्यावरून आलाय, पण तो सामान घेऊन आलाय.
आणि तो पण पुण्याहून सामान घेऊन आलेला आहे पुण्याहून.
इलेक्ट्रिक बाईकवर भावानी सामान घेऊन आलाय बा, खतरनाक.
बघ नाही तर आपलाच मित्र निघायचा.
तो शेंगाचं पोतं घेऊन आला असं वाटतंय बघून.
डबल डिस्क गाडी आहे.
तरी आपण बघू शकता. आता त्याला चार्जिंग लावायला थांबायला लागेल कुठेतरी, खूपच लॉंग रनिंग झालेलं आहे त्याचं.
हा हो, रिवॉल्टच होते.
आणि रिवॉल्ट्स, तर मग सिद्धांत, yes, तर मग आपण म्हणू शकतो की ई मोटर रायडरमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे त्यानं आणि चांगला अनुभव आलेला आहे त्याला पुण्यात राहण्याचा.
So yes guys, <laughs> yes bro.
तो आज
हा भाई,
चलो, इसके लिए तो लाईक बनता है.
रिस्पेक्ट.
आणि कडक उन्हाळ्यामध्ये आपण जाऊ मस्तपैकी चिल करायला अलिबागला.
चिल करायला अलिबागला.
ओके,
अलिबागला गरमी असेल ना, थंड थंड ठिकाण बघूया ना काहीतरी. जसं महाबळेश्वर जसं आहे तसं काहीतरी एक ठिकाण बघू.
ओके, पण महाबळेश्वरला आपण दर रविवारी जातो, त्यामुळे मला असं वाटतंय आपण अलिबागला जाऊ, मस्तपैकी बीचवरती स्विमिंग करूया,
<laughs> Alibag okay, we can go to Alibag, but मला वाटतं गरमी होईल ना यार उन्हाळ्यात.
मासे खाऊया. ओके, तर सिद्धांतला असं वाटतंय गरमी होऊया, तर आपण ऑडियन्सला विचारूया की तुम्हाला कुठल्या ठिकाणचा व्लॉग बघायचा आहे मे मध्ये, तर आम्ही तिथं जातो मग.
हा, थंड ठिकाणी जा. हा हा, मे मध्ये. आणि तुम्ही पण सांगा, रेकमेंड करा की मे मध्ये कुठे जाऊ शकतो आपण. मला माहिती आहे तसं आपण थंड ठिकाणी मनाली किंवा जम्मू काश्मीर किंवा
येस, नाहीतर आपलं बेस्ट स्वर्ग सातारा. <laughs> अगर कुछ डिसाइड नहीं हो रहा है तो सातारा चलो, वहां जाके डिसाइड करेंगे.
साताऱ्याला तर आपण सारखं जातो. तू सातारा डिसाइड कर.
वहां पे बहुत कुछ है, अभी हमने कुछ नहीं देखा.
हाँ, बहुत कुछ. हाँ, hidden places in Satara we will explore one day.
Yes, या One day और डे वन.
Day one. <laughs>
अभी तो आ गया भाई, अभी तो शादी करने की उम्र हो गई भाई, जल्दी से कसक लो.
शादी वादी क्या होता है भाई, 27 का है, मतलब अभी नील ने शादी नहीं की है, नील फोकस इंडियन की शादी हो गया.
<laughs> भाई भाई वो नील उसकी गर्लफ्रेंड है भाई.
नहीं, वो हो गया उसका शादी, गर्लफ्रेंड की शादी कर लिया उसने.
<laughs> यस यस, अभी हमको टाइम है भाई.
ए, शादी वादी कुछ नहीं होता है भाई, जरूर.
भाई आप देख सकते हैं यहाँ पे वालू जा रही है. वाळूला काय म्हणतात रे हिंदीमध्ये?
वाळूला हिंदीमध्ये रेती.
रेती जा रही है भाई. सावधान रहे, सतर्क रहे, ऐसे ट्रक के पीछे पीछे नहीं चलना चाहिए आप.
हाँ guys, so here is a tip from Indrajit.
yes, अभी मेरे को पता चला क्योंकि मैंने सीड भाई का लास्ट व्लॉग देखा था, उसमें उन्होंने बताया था
<laughs>
क्या बात कर रहे हैं?
कि आपको ऐसे बच के चलना चाहिए, लेकिन भाई खुद ही फॉलो नहीं कर रहा तो हम क्या करेंगे.
अरे क्योंकि आगे से गाड़ी आ रही है गाइस, सो दोनों भी ध्यान रखना है कि डिस्टेंस, हाँ डिस्टेंस बना के रखना है, ज्यादा पास से जाना है और राइट साइड में गाड़ी
यस, दोनों का ध्यान रखना है, सिर्फ एक चीज का नहीं ध्यान रखना है. यस, ऐसा लगता है आज का व्लॉग लंबा हो जाएगा.
बहुत लंबा होने वाला है गाइस,
लंबा खींचेंगे गाइस, लंबा खींचेंगे, 7 किलोमीटर लंबा खींचेंगे.
लंबा खींचेंगे. <laughs> 700 नहीं गाइस, तुम लोग 700 किलोमीटर करते हो, हम लोग 7 किलोमीटर करते हैं क्योंकि हमारे पास अभी पैसा नहीं है.
<laughs> लोणंद से नीरा. <laughs> यस
तो गाइस
भाई, जल्दी जल्दी आएंगे, पैसा आएगा, सब आएगा भाई.
जल्दी जल्दी सबस्क्राइब करो और शेअर करो गाइस, ठीक है, व्ह्यूज घे.
सबस्क्राईब करो, व्ह्यूज करो, कमेंट करो, लाईक करो, शेअर करो.
तर हा आपण इंडिकेटर दिलाय, पण काय जागा भेटत नाही पण हा
येस, तर मग आपण बघू शकता की वॅगनरचा नाद नाही करायचा आणि Wagon-R चालकांचा तर अजिबात नाही करायचा.
जलवा है हमारा यहाँ.
<laughs> भाऊ कसा मारतोय का चाकच, भाऊ अजिबात भेट नाही. <laughs> भाऊ एकदम गडबडीत आहे.
guys, Indian, just Indian riders drivers.
yes, भाऊ खूपच गडबडीत आहे, त्याला खूप अर्जंट मीटिंगला जायचंय त्याला.
भाईला करते, ठीक आहे, घाई झाली, ठीक आहे, त्याला घाई झाली आहे, त्याला जाऊन देऊ आपण पुढे, ठीक आहे, आपण निवांत जाऊया.
येस येस, आमची कोण वाट बघत नाही घरी, त्यामुळे आम्ही निवांत आहे.
सो आजची काही संकटात नाही गाईज. आणि त्याला वाटते लेफ्ट साईडला पुढे जायचं. के महिंद्रा गाईज, सो के महिंद्रा थिएटर आपण बघितलं लास्टच्या व्लॉग मध्ये,
सो येस,
तेच थिएटर आहे का त्या माणसं?
तर तुम्ही काल
सो गाईज, बघू शकता की Wagon-R वाला किती प्रोफेशनल असा ड्रायव्हर आहे बघा, लेफ्ट साइडून ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न.
लेफ्ट साईडने ओव्हरटेक मारायचा प्रयत्न करतोय आणि त्या वाळूच्या गाडीला माहीत पण नाहीये की मागून एक गाडी असा असा प्रयत्न करतीये.
इथं बघ की हे पूल नवीन झालं वाटतं, आता पूल नव्हतं ना.
काम चालू आहे भाई, माहीत नाही का तुला?
आता मी आता ना असं मला वेगळंच काय जाणवलं
ओके, तर मग siddhant खूप वर्षातून लोणंदला आलेला आहे.
नीरला.
ह्याचा नाही, लोणंदलाच आलेला आहे.
ओके ओके, सो गाईज, त्याला तिकडे जायचं होतं, तो गेलेला आहे.
त्याला तिकडे जायचं होतं आणि तो खूप चांगल्या पद्धतीने चालला होता आणि हा पण तिकडेच गेलेला आहे.
<laughs>
<laughs>
नाही, पण तो अजून पुढेच आहे.
हा, पण भाई वाळूवाला काय ऐकत नाही, तो अजून पुढंच आहे.
वाळूवाला काही जात नाही.
तर मग शेवटी सिद्धांतने एक गिअर मागं घेतलेला आहे आणि उत्कृष्ट असा गिअर टाकून सिद्धांतने काढली आहे शेवटी गाडी पुढे.
ये bro,
ये
fast and furious guys.
तो इसके लिए आपको अवार्ड मिलेगा, आप अपने रिज्यूमे में ऐड कर सकते हैं इस achievement को.
Okay, yes, ये नहीं बता रहा हूँ मैं किसी को.
अभी छोड़ दिया है. <laughs> ये है और भाई बन गए.
<laughs> So guys,
करते हैं फुल सपोर्ट और भाई को देते हैं ऑल the best.
thank you.
ऐसे ही करो, जिस काम में मन लगे वो काम करो, आगे बढ़ते रहो, आगे चलते रहो, नहीं तो हमारे जैसे रैट रेस में लगे रहेंगे लोग. भाई अब थोड़ा भाई बोल रहे थोड़ा संगीत सुनते हैं.
थोड़ा सा अभी रेडियो पे देखते हैं कि कौन सा गाना लगा है आज.
तर आता आम्ही लोणंदमध्ये पोहोचत आहे.
किती गोड.
चलो. आणि thank you Siddharth for the beautiful lift.
साईडला जाऊ द्यायचे आई वडील हा विचार करून की अरे मुलं इंजिनियर बनत असतात आणि मुली डॉक्टर.
घरी सोडल्याबद्दल खूप उन्हात तानाचं
अब थ्री इडियट्स में तो हमने ये
सर्व OTP दे.
भाईने एसीमध्ये सोडलेलं आहे
डायलॉग सुना भी था ना कि लड़का बना तो इंजिनियर, लड़की बनी तो
आणि
आणि
डॉक्टर.
मित्राचं घर आपल्या.
आपलं घर आलेलं आहे
Now is no more true, कारण की अर्थात आता बऱ्याच मुली इंजिनियर आहेत, पण पूर्वी असं नसायचं आणि त्यावेळेला फार इन्सिस्टही केलं जायचं नाही की अरे नाही नाही, मुलगी इंजिनिअरिंगला जाऊ शकते.
आणि खूप जास्त ऊन आहे, तर तुम्ही पण सनस्क्रीन लावूनच बाहेर पडा, नाहीतर घरातच बसा. Thank you. चलो.
सो ॲज वेगा प्लस सफारी. आपलं हेल्मेट पण असलंच आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओज मध्ये माझ्या.
आणि जॅकेट पण असलंच आहे.
जॅकेट पण असलंच आहे. सो गाईज, सेम पिंच वाला सीन हो गया इधर भाई.
और गाडी पण ब्लॅकच आहे.
<laughs> गाडी पण ब्लॅक आहे. ओके, बाय ब्रो, चलो चलो गाईज. तो गाईज, आपली शाळा इथे दिसत आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणंद. सो याच शाळेत आपण होतो, याच ग्राउंडवर आपण खेळलो लहानपणी. या झाडाच्या पलीकडे आहे ते ग्राउंड, मला दाखवण्याचा प्रयत्न करतोयच मी. सो प्यार से it's parking time. तर गाडी पार्क करून ठेवूया आता, ठीक आहे, आणि बघू काय होतंय पुढे.
सो गाईज, हम लोग अभी आपण आता पोहोचलेलो आहे घरी आपल्या. सो चेंज वगैरे केलं, फ्रेश वॅश वगैरे झालं. आता बघूया आपण मॅच, ठीक आहे.
Only on Star Sports Network. To catch the world's biggest cricketing
It's match time guys. So थोड्याच वेळात मॅच चालू होणार आहे आपली इंडिया वर्सेस बांगलादेश आणि आपण तयार आहे मॅच बघण्यासाठी. काय होतं, दुबईमध्ये मॅच आहे चॅम्पियन्स ट्रॉफीची आणि so first match of India of this tournament. So बघूया काय होतं आहे.
शांतो का विकेट दोबारा।
शाम के बज चुके 5 आणि मॅच पण सुरूच आहे आपली, इंडिया वर्सेस बांगलादेश. स्टार्टिंगला 5 विकेट लोक पडल्या, पण नंतर पार्टनरशिप बनवलेली आहे, मॅच सुरू आहे. आपण निघालेलो आहे बाजारामध्ये भाजी आणायला. सो इंद्रजित सकाळी जो ज्याला आपण पिकअप केलं होतं निरेमधून, त्याला फोन केला, तो आणि मी जाणार बाजारात, बाजार घेणार आणि मग परत तिथून बाजार घरी ठेवायचा आणि त्याला तिची गाडी त्याची सर्व्हिसिंग लावलेली निरेमध्ये. सो निरेमध्ये जायचं परत आणि त्याची गाडी घेऊन यायची आपल्याला. चलो. सो गाईज, आपण आलेलो आहे आता इंद्रजितच्या घरी. पिशव्या वगैरे घेतलेल्या आहेत दोघांनी पण.
आम्ही चाललो आहे बाजाराला.
So it's a market time, like म्हणजे बाजाराचा टाईम आहे आता आपला.
गुरुवारचा बाजार करायला आम्ही दोघं चाललेलो आहे.
सो हां, आपल्या लोणंदमध्ये एक गुरुवारी बाजार असतो. सो आपण चाललोय बाजार आणायला आज, ठीक आहे. चलो.
चलो.
आपण आलोय आता बाजार तळावर, करूया थोडीशी भाजी बिजी घेऊ आणि मग जाऊ घरी. चल.
तुला घ्यायचं का?
नाही, मिरची कशी? 15.
काय म्हणतात, बाजारची शॉपिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्या भाज्या वगैरे घेऊन झालेल्या आहेत. तर आपण निघालेलो आता घरी. गाजर वगैरे काय आहेत, बटाटा, सगळ्या भाज्या या पिशवीमध्ये आम्ही टाकलेल्या आहेत.
गाजर, बटाटा, कॅबेज.
आपली गाडी लावलेली आहे आपण इथं पार्किंगला, आपल्या मित्राच्या घराच्या खाली. त्याचं नाव आहे विवेक. विवेक जर ब्लॉग बघत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, ठीक आहे?
कमेंटमध्ये सांग.
बाकी thank you for the parking.
Parking.
And आता आपण जाऊया घरी, ठीक आहे?
चलो.
चलो. सो गाईज, आपण आता चाललोय सोसायटीमध्ये आणि सोसायटीमध्ये जाताना आपल्याला लागतो एक रेल्वे रूट आणि तिथं पडले फाटक. सो थांबलोय आपण तिथं आता, ठीक आहे? बघूया किती वेळ लागतोय. How to do vlogging in public. हो बे. एवढंच होतं.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
चलो चलो.
सो गाईज, इथं वाकडं घर आहे आपल्यासमोर, मित्राच्या घरा शेजारी. सो गाईज, भाजी वगैरे आपल्या घरी ठेवली पिशवी आणि त्याच्या घरी पण एक पिशवी ठेवली मित्राच्या घरी.
ठीक आहे, ठीक आहे. हो हो, चालेल.
आणि आता आपण निघालोय कुठं? स्टँडवर ना?
स्टँडवरती गाडी पिकअप करायला.
ओके. सो निरेला जायचं आमचं काम वाचलेलं आहे.
सर्व्हिसिंग आपले झालेली आहे.
जी गाडी सर्व्हिसिंगला दिली ती तिचं काम झालं आणि ती आलेली आहे गावी लोणंदमध्ये. सो आपल्याला फक्त स्टँडवरती जाऊन घेऊन यायचं आहे. चलो भाई, ओके.
Thank you. <laughs>
गाडी घेऊन या म्हणा आमची.
आता ऑलरेडी गाडी येत असेल.
So guys, Jai ply and E interior. Okay.
मी जर पुण्यात केलं असतं ना, कसे पण करून 3000 रुपये गेले असते माझे कसे पण.
हां, हो.
आणि काय काय नट वगैरे टाकलं, नटाचे पैसे.
घेत नाहीत ना ते.
हां.
नटाचे बिटाचे 80 80, 100 100, 200 200 रुपये लावतात कसे पण.
ओके.
त्यामुळे अशा ठिकाणी सर्व्हिसिंग करायची तिथं आपल्याला गोंधळ लावणार.
ओके, एक और बात सीखी है की सर्व्हिसिंग तिथंच केलं पाहिजे जिथं आपल्याला प्रॉफिट होतो किंवा लॉस होत नाही. जास्त पेमेंट जर घेत असतील, पैसे घेत असतील, तिथं सर्व्हिसिंग नका करू. सो हेच ॲडवाईस द्यायची होती तुम्हाला. सो हां, आपण आलेलो आहे स्टँडवरती. सो आपली मित्राची गाडी भेटलेली आहे इंद्रजीतची, जी निरेवणे येणार होती.
गाडी भेटलेलं आहे.
सो सर्व्हिसिंग डन झालेलं आहे आणि ब्लॉग बघू आता इथेच एंड होईल शक्यतो मला वाटतंय.
इथंच आपण ब्लॉग एंड करूया.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. चलो चल.
Thank you. चलो.